पाटणबोरी येथे पाटील कुटुंबाने केले जेष्ठा गौरी महालक्ष्मी पूजनाचे आयोजन. पाटणबोरी येथील जेष्ठा गौरी महालक्ष्मीचा महोत्सव उत्साहात स्वागत करून साजरी करण्यात आलाय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विधीपूर्वक व प्राचीन परंपरेनुसार पूजा व आरती करून सुरुवात करण्यात आली. सोन्या मोत्याची पावली आली अंगणी गौराई झीमा पोगडी पूजा आरतीची घाई, अष्टलक्ष्मी नांदू अशीच राहू दे माझ्या घरादारी याच अनुषंगाने माजी प्राचार्य आर्यन पाटील यांनी त्यांच्या घरी देखणी अशी सजावट करून जेष्ठा गौरी महालक्ष्मीची प्रतिष्ठापना केली. गावामध्ये त्यांच्या घरी महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. पाटणबोरी परिसरातील भाविक दर्शनासाठी व महाप्रसाद घेण्यासाठी पाटील परिवार आपल्या घरी बहीण, जावई, भाचे, पुतणे व गावातील इष्टमित्र मंडळी व नातेवाईक, बाहेरगावी असणारे मित्र व नातेवाईक यांना एकत्रित आणून श्रद्धा भावना परंपरा कायम राहावी व परिवारातील स्नेह व गोडवा कायम राहतो. ही परंपरा गेल्या 21 वर्षांपासून कायम असून आज गौरी महालक्ष्मी आंबील कथली महाप्रसादाचे महत्त्व असते. या प्रसादासाठी लोक भक्ती भावनेने येतात. यावेळी गावकऱ्यांना व परिसरातील भाविकांना घरी आमंत्रित केल्या जाते. ज्येष्ठा गौरी महालक्ष्मीच्या आरत्या घेण्यात आल्या. अशा प्रकारे गौरी महालक्ष्मीच्या दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. LIVE NEWS CHANNEL प्रतिनिधी रामेश्वर पुद्दलवार, मारेगाव, यवतमाळ.
नमस्कार, मी जयंत पाटील. आमच्या इथे महालक्ष्म्यांचं हे 31वं वर्ष आहे. म्हणजे आमचं हे जेव्हा घर सुरुवातीला बांधलं तेव्हापासनं आम्ही या कार्यक्रमाची सुरुवात केली. या कार्यक्रमामुळे आज समाजातले सर्व आमच्या इथे जे परिचयाचे लोक आहेत ते एका जवळ येतात आणि त्याच्यामुळे आमची जे सामाजिक बांधिलकी वगैरे सर्व जोपासली जाते आणि देवीचा जागरसुद्धा केला जातो आणि त्याच्यामुळे जो भक्तिभाव आहे तो सर्वजण भक्तिभावामध्ये न्हावून निघतात असं मला म्हणावं वाटतं आणि खरंच खूप छान वाटतं आणि वर्षभराची आपल्याला एनर्जीसुद्धा मिळते या उत्सवातून.